नाशिकमध्ये राजकीय वादळ, विद्यमान आमदारांच्या हत्येची सुपारी दिल्याचा आरोप. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नाशिकच्या एका माजी नगरसेवकावर केले आरोप. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढल्याने नाशिकची राज्यभर बदनामी झाली असतानाच आता राजकीय महत्वाकांक्षेपोटी थेट हत्येपर्यंत नेत्यांची मजल गेल्याचे उघड झाले आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या निकटवर्ती असलेल्या एका माजी नगरसेवकाने भाजपाच्याच एका विद्यमान आमदारांच्या हत्येची सुपारी दिल्याचे सांगून माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी खळबळ उडवून दिली आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे तो नगरसेवक जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे. या एका वक्तव्याने राज्यात राजकीय खळबळ माजवली आहे. नांदेडमध्ये माध्यमांशी बोलताना दानवे म्हणाले, नाशिकमधील एका माजी नगरसेवकाने भाजपाच्या विद्यमान आमदारांच्या हत्या करण्याची सुपारी दिली. हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि पोलीस तसे राज्य सरकारने तात्काळ चौकशी केली पाहिजे. दानवे यांनी केलेला दावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्या नगरसेवकाचे कॉल डिटेल्स, पुरावे आणि माहिती पोहोचवली असून मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. नाशिकमध्ये गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीचे प्रमाण अचानक वाढले. भाजपच्या दोन माजी नगरसेवकांना गोळीबार प्रकरणात अटक देखील झाली. पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर अनेक पांढरपेशा गुन्हेगारांवर धडाकेबाज कारवाई झाली. परंतु आता या नव्या आरोपांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत का? राजकीय महत्वाकांक्षेमुळे हत्यापर्यंत मजल गेली का? त्यांच्यावर शिस्त, संघटना आणि एकनिष्ठतेचा दावा, तिथेच हत्याकांड. राजकीय वर्तुळात यावर मोठी चर्चा पेटली आहे. सध्या भाजपचे दोन माजी नगरसेवक देखील तुरुंगात आहेत. त्यात आता नव्या आरोपाने खळबळ उडवली आहे. नाशिकमध्ये अनेक सराईत गुन्हेगारांवर पोलिसांनी कारवाई केली असून त्यात कोणाकोणाचा सहभाग आहे याचा शोध घेऊन पोलीस कारवाई करीत आहे. त्यात हा प्रकार आढळला का याची चर्चा आहे. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्यानंतर याची राज्यभरात चर्चाच सुरू झालेली आहे. पोलीस दलाची बदनामी सुरू झाल्यानंतर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारून अनेक राजकीय नेत्यांना नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणायला भाग पाडले. मात्र आता शिस्तप्रिय आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून मिरवणाऱ्या भाजपालाच एका माजी नगरसेवकाने भाजपाच्याच आमदाराच्या हत्येची सुपारी दिल्याची बातमी बाहेर आली आहे. महत्वाकांक्षेपोटी नेत्यांच्या हत्येचे प्रकार राज्यात यापूर्वी कधीही घडल्याचे ऐकिवात नाही. मग याची सुरुवात नाशिकमधून आणि तेही शिस्तप्रिय भाजपमधूनच होणार होती काय?
अशी चर्चाही आता सुरू झालेली आहे. आणि यातही विशेष म्हणजे दानवे म्हणतात की नगरसेवक आणि आमदार दोघांचीही नावे आम्हाला माहिती आहे. मुख्यमंत्री काय कारवाई करतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. त्यामुळे आता मोठे प्रश्न उभे होतात ते म्हणजे नाशिकमधील गुन्हेगारी यात कुणाचा हात आहे? राजकीय संरक्षण मिळाले का? हा फक्त राजकीय आरोप की पुराव्यावर आधारित दावा? या प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरित आहे. पोलीस आणि मुख्यमंत्री यांचे पुढचे पाऊल निर्णायक ठरणार. दोषी कोण, पुरावे काय आणि अंतिम सत्य काय हे पुढील काही दिवसात समोर येईलच. तुम्ही पाहत आहात News twenty four Maharashtra Live. मी उज्ज्वला बैसाने. भेटूया पुढील अपडेटमध्ये.